मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत अ, शेतकऱ्याकडून लाईव्ह दाखवणार आहे. आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले अ, शेतकरी बांधव, कांदा उत्पादक शेतकरी आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहेत. आपण सध्या घरी आहे आणि ते आज आपल्याला लाईव्ह दाखवणार आहे. त्यांचं नाव राज सुरवशी आहे. अ, बीडवरून ते आहेत. आज त्यांनी सोलापूर मार्केटमध्ये कांदा घेऊन आलेला आहेत. तर ते आपल्याला आज अ, ठीक दहा वाजता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव लाईव्ह दाखवणार आहे. मी त्यांना लिंक पाठवलेली आहे. थोड्या वेळात त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरती ते लाईव्ह दाखवणार आहेत. भरपूर शेतकरी जुळण्याचा प्रयत्न करा आणि अ, आपण त्यांच्याकडनं आज लाईव्ह दाखव अ, जाणून घ्यायचं आहे. तर काल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे बाजारभाव आहे ते अ, खूपच अ, वेगळाच बाजारभाव होता आणि काल <clears throat> ज्या शेतकऱ्यांनी बाजारभाव पाहिला नसेल आणि काय कारणे आहे बाजारभाव अ, पडायचे आणि काय कमी व्हायचे, सर्व मी अ, काल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये दाखवलेलं आहे. आडत्यांचं पण अ, आणि व्यापाऱ्याचं आणि परत शेतकऱ्यांचं पण काल मी मुलाखत घेतलेली आहे आणि जाणून घ्यायचा मी प्रयत्न केलेला आहे की कशामुळे काल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अचानक बाजारभाव का कमी झाला, या संदर्भात सर्व माहिती मी काल दिलेली आहे. तर अ, थोडक्यात तुम्हाला सांगतो, तर अ, तीन चार कारणे आहेत अ, सोला आपल्या सोलापूर मार्केटमध्ये अचानक बाजारभाव कमी व्हायचे. म्हणजे अ, बघा, दहा तारीख आणि अकरा तारखेला बाजारभाव सहा हजार पर्यंत होता आणि काल अचानक साडेचार हजार ते पाच हजार रुपये दरम्यान होता. तर हे असे अनिश्चित जो बाजारभाव होता त्याचे अ, महत्त्वाचे जे कारण आहे ते अकरा तारखेला जे अ, तमिळनाडू या भागात, दक्षिणेकडे भागात काही ठिकाणी पाऊस पडला होता, त्यामुळे भरपूर परिणाम आपल्या कांदा बाजारावर पडलेला आहे. जे अ, गाड्या अजून बी लोडिंग झालेल्या होत्या तिथे खाली झाल्या नव्हत्या आणि सगळ्या पावसात भिजल्या होत्या आणि व्यापाऱ्यांचा भरपूर नुकसान झाला होता. त्यामुळे काय झालेलं आहे, इथे मागणी कमी झाली होती आणि विशेष म्हणजे अ, काही अ, म्हणजे गुजरात परत अ, राजस्थान या भागाचा जो कांदा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे, कारण की इथला कांदा कमी असल्या कारणाने बाजारभावामध्ये कांद्याची आवक वाढलेली आहे. त्यामुळे काल बाजारभाव अचानक भरपूर प्रमाणात पडलेला आहे. तर लागलीच आपण अ, सर्व <clears throat> शेतकऱ्या अ, आपल्या आपल्या शेतकऱ्याकडून आपलं लाईव्ह दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. तर सर्वांना माझा नमस्ते. सगळ्यांचा सगळ्यांना आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. जो कोणी शेतकरी अजून बी नवीन आहेत तर त्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, लाईक पण करत नाहीये, परंतु <clears throat> तुम्हाला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर स- आता सगळ्यांचं कमेंट वाचत चालवूया. तर अ, हाँ हाँ, नक्की नक्की. फील्ड विजिट तो डेली रहता है मेरा, डेली नहीं, हफ्ते में तीन चार बार रहता है, लेकिन आज मैं घर में हूँ तो हमारे जो शेतकरी है वो अपना आज लाइव दिखाने वाले हैं अपने सोलापुर कृषी उत्पन्न बाजार समिति में से. आज वो खुद दस बजे अ, अपना लाईव्ह दिखाने वाले हैं. तर अ, काय म्हणतात बघा निलेश, तुमची अ, भारी सुवि खूप भारी सुविधा आहे, शेतकऱ्यांना व्हिडिओ दाखवत. धन्यवाद निलेश सर, सगळ्यांचा आभारी आहे. खूप सारा प्रेम आपल्या शेतकरी मला देत आहेत आणि असंच प्रेम राहू द्या. आणि मी तुमच्यासाठी चांगलीची चांगली माहिती देण्याचा मी प्रयत्न करेल, योग्य ती माहिती देण्याचा प्रयत्न करेल. कुठल्याही अफवावर बळी पडू नका, कुठल्याही गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू नका. जे काही आहे आपण सत्य दाखवणार आहे. काल मलाच मी लाईव्ह करता करता मी थांबलो बरं का, मी एक तास लाईव्ह करणार होतो, परंतु काल चालत्या चालत्यावर लाईव्ह हेच बंद केलेलं आहे. ठीक आहे, एक मिनिट. काल अचानक ना सहा हजार भाव होता आणि अचानक पाच हजार भाव होणे म्हणजे एक प्रकारे न समजणारा भाव होता काल. त्यामुळे मी काय केला, डायरेक्टली लिलाव आपला लाईव्ह बंद केला. आणि मी काय घडतोय म्हणजे नेमकं का अशामुळे कशामुळे झाला अचानक असं एवढा बाजारभाव कमी. मी जवळजवळ दोन वाजेपर्यंत मार्केट यार्डमध्ये होतो. प्रत्येक आडत्यासोबत बोलणं झालं माझ्या, प्रत्येक व्यापाऱ्यासोबत बोलणं झालं, शेतकऱ्यासोबत बोलणं झालं. ठीक आहे, तर आता राज सुरवसे यांना घेऊया. ठीक आहे, अं, मी हां आले. मग आता लाईव्ह आहे, लिलाव बघा. ठीक आहे, त्यांच्याकडनं आपण संवाद साधूया. सध्याला लाईव्ह आहे, पाहू शकता. आपले शेतकरी राज सुरवसे दाखवत आहे. हा, आवक सांगतो, कालच्या पेक्षा दहा गाडी कमी आहे, तीनशे ऐंशी गाड्याची आवक आहे फक्त. ओके, आज पण बाजारभाव कमी आहे.
इक्कीस सौ रुपये, साढ़े इक्कीस सौ, छत्तीस सौ रुपये, चौंतीस सौ रुपये, पैंतीस सौ रुपये, छत्तीस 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 मला छे छत्तीस सौ रुपये, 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 छत्तीस
आज अ, सोलापुर कृषी उत्पन्न बाजार समिति में तीन सौ अस्सी गाड़ी का आवक है.
पचास, छत्तीस सौ पचास, सदतीस, सदतीस सौ रुपये, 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 मला छे सौ रुपये, सौ रुपये.
छत्तीस सौ पचास. पाहू शकता मित्रांनो, लिलाव चालू आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा सध्या लिलाव आहे. हो, आता लाईव्ह आहे बरं का हे.
सौ रुपये.
आपण आता सध्या तर भेटणार नाहीये, उद्या आपण गेलं तर नक्की दाखवण्याचा प्रयत्न करूया.
अडतीस सौ रुपये, अडतीस सौ
बघा शेतकरी किती मेहनत घेत आहेत ते स्वतः एकाच नव्हे तर दुसऱ्या दिवसा पण लाईव्ह दाखवण्याचा ते प्रयत्न करतायत. पाहू शकता कशा पद्धतीने आपल्या शेतकऱ्या बांधवांसाठी ते लाईव्ह दाखवण्यासाठी प्रयत्न करतात. त्यांच्यासाठी लाईक द्या सर्वांनी, सर्वांनी लाईक करा. ठीक आहे, सर्वांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, कांद्याची क्वालिटी चांगली आहे. आज पण बाजारभाव कमी आहे असा दिसतोय मला. राज सर, थोडा आवाज येत नाहीये, थोडा जवळ घेण्याचा प्रयत्न करा. साडे बत्तीस पस्तीस.
वरना.
चांगलं तुम्हाला साडे पस्तीस म्हणलं. हो, किती रुपये? साडे पस्तीस. हे माल काय आहे?
साडे पस्तीस रुपये. बघा, क्वालिटी चांगली आहे कांद्याची आणि बाजारभाव आहे साडे पस्तीसशे रुपये. थोडा जवळ जाण्याचा प्रयत्न करा जरा सर.
हो काय? अठ्ठावीसशे रुपये. काय माल आहे तो?
बघा, अठ्ठावीसशे रुपये तो कांदा, चांगला साईजचा कांदा अठ्ठावीसशे गेलेला आहे. राज सर, तुमचं थोडा चेहरा दाखवा, सगळ्यांना कळू द्या तुम्ही लाईव्ह दाखवता ते. अजून थोडं पुढे जावा, अजून थोडा पुढे जावा. साडे बत्तीसशे रुपये. पाहू शकता कांद्याची क्वालिटी कशी आहे.
तेहतीस सौ पचास रुपये.
बत्तीसशे पचास. आज पण बाजारभाव कमी आहे कालच्या पेक्षा.
तैतीस सौ पचास रुपये.
बघा, हे कांद्याची क्वालिटी कशी आहे.
पस्तीस पस्तीस पस्तीस
पस्तीसशे रुपये. हा बघा,
पस्तीस छत्तीस छत्तीस साडे छत्तीस सदतीस साडे सदतीस अडतीस अडतीस रुपये साडे अडतीस एकोणचाळीस चार हजार रुपये. चार हजार रुपये, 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 चार हजार रुपये जाने, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये करा.
चार हजार चार हजार रुपये. पाहू शकता, आता एक वक्कल चार हजार रुपयाने गेलेली आहे. मला वाटतंय की कालच्या पेक्षा जवळ अजून दोन तीन चारशे रुपयाने कमी आहे बाजारभाव. ठीक आहे. ज्या शेतकऱ्या ज्या आडत्याकडे व्यापारी कमी आहे थोडा तिकडे बाजारभाव कमी असतो. बट इव्हन पाहिला असता तरी पण आज दोन तीनशे रुपयाने बाजारभाव कमी आहे असं मला समजतंय. ठीक आहे. राज सुर्वे सर, अगर तुम्ही थोडा आजचा बाजारभावाबद्दल काय बघताय ते तुमच्या ते रिव्हील करून दाखवून द्या.
खलिफाचा आहे वाटतं. नाही, कारंडेनगर खलिफा यांचा लाव दाखवण्याचा प्रयत्न करताय. त्यांचं व्हिडिओ क्लिअर येत नाही आपल्याकडे, आपल्यापर्यंत. फक्त वॉइस येतोय. Hello Raj sir, hello. हा बघा, व्यापारी माल घ्यायला तयार नाहीयेत. पंचेचाळीसशे रुपये,
अकराला सव्वीस, अकराला सव्वीस.
पंचेचाळीसशे रुपयाने हा एक वक्कल लिहिलेला आहे. आज दोन तीनशे ऐंशी गाड्याची आवक आहे. कालच्या पेक्षा दहा गाडी कमी आहे, तरी सुद्धा बाजारभाव कमी आहे. आपल्या अपडेट व्हिडिओमध्ये आपण ते दाखवणारच आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ नंतर बघा. त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, तरी पण ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पण ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा, आता ते सध्या बंद केलेलं आहे लाईव्ह. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोन तीनशे ऐंशी गाड्याची आवक होती आणि तीनशे ऐंशी गाड्याच्या आवकमध्ये आजचा बाजारभाव आता पण एक चार हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहिला आहे. तर आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटला ते सर्व डिटेलमध्ये ते व्हिडिओ होणार आहे. त्या व्हिडिओला तुम्ही बघा. आणि जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण आपल्या चॅनलवरती योग्य ती माहिती देत असतो. कंटिन्यू कांदाविषयक अपडेट आणि इतर सर्व काही अपडेट असेल तर सर्व माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत मी देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमचं काही क्वेश्चन असेल तर सांगा, भाव वाढेल का नाही? तर सोळा तारखेपर्यंत हे भाव असंच राहण्याचे चान्सेस आहे. सोळा तारखेनंतर थोडाफार भावामध्ये सुधारणा व्हायचे आशंका आहे.
सोळा तारखेपर्यंत वाट पाहूया आपण, कारण की सध्या जो तिकडे परिस्थिती आहे तमिळनाडूमध्ये, इतर काही राज्यामध्ये सध्या मागणी कमी आहे आणि इतर राज्याचा जो कांदा आहे ते तिकडे आवक वाढलेली आहे. त्यामुळे काय झालेलं आहे की सध्या मागणी कमी आहे. सोळा तारखेपर्यंत बघायची मुंबई घ्यायचं आहे आपल्याला, ठीक आहे. तर चला तर मित्रांनो, आजचा जो लिलाव आहे आपण दाखवलेला आहे. अजून कोणी शेतकरी असेल आपल्या चॅनलवरती, ठीक आहे, असू द्या, आपण उद्या तर लाईव्ह दाखवणारच आहे, आज राहू द्या, तेवढं आहे तेवढं बघितलं आपण. तर मी स्वतः उद्या लाईव्ह दाखवतो, स्पष्टपणे जे काही आहे ते आपण उद्या मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि तुमचे काही क्वेश्चन असेल, काय शेतकऱ्यांचं म्हणणं असेल ते पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. सर्व शेतकऱ्यांचा आपल्या चॅनलवरती खूप खूप धन्यवाद, कारण की खूप प्रेम देतात मला, सारखे फोन कॉल करतात परत आणि सर्व गोष्टी विचारपूस करतात. सर्व शेतकऱ्यांचा खूप खूप आभारी आहे. चला तर मित्रांनो, आता आपण जाण्याची वेळ झालेली आहे. भेटूया उद्या ठीक दहा वाजता. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.